25 डिसेंबर रोजी ख्रिसमस नावाचा काहीतरी प्रकार दिसतोय आणि आपले बाडगे हिंदू ते साजरा करताना दिसत आहेत. याबद्दल तुम्ही काय सांगाल किंवा काय संदेश द्याल?
25 डिसेंबरला तुम्ही हिंदू असून जर ख्रिसमस साजरा करत असाल आणि मुलांना आपल्या विदूषकाचे कपडे लाल रंगाचे घालून आणि गोंडा असलेल्या लाल टोप्या घालून जोकर बनवत असाल तर तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. अरे, मुलाला बनवायचंच असेल तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बनवा, ज्यांनी 40 दिवस हाल सोसले परंतु हिंदू धर्म सोडला नाही. आणि तुम्ही मुलाला जोकर बनवायला निघालाय ख्रिसमसला. आणि काय सांगता रे ख्रिसमसला तुम्ही? सांता येणार, सांता येणार, काय घंटा येणार आहे? ही भूमी संतांची भूमी आहे, कुठल्या सांता क्लॉजची भूमी नाही. त्यामुळे आपल्या देव देश धर्मासोबत गद्दारी करू नका. हिंदू म्हणून जन्माला आलाय तर हिंदू म्हणून जगायला शिका, एवढंच लक्षात ठेवा. जय श्रीराम.